नमस्कार, आत्ताची या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. बातमी आहे महाराष्ट्राच्या राजकारणातून. शिंदेंना मोठा धक्का, शिंदे गटातील मंत्र्यांनी दिला आपल्या पदाचा राजीनामा. पाहुयात काय आहे सविस्तर बातमी. माजी राज्यमंत्री बच्चू कडू यांनी उपमुख्यमंत्री eknath shinde यांच्याकडे राजीनामा दिला आहे. दिव्यांगांना अजूनही अनेक गोष्टी मिळत नसल्याच्या नाराजीमुळे त्यांनी हा निर्णय घेतला आहे. याविषयी बोलताना बच्चू कडू म्हणाले की या पदावर राहून मला आंदोलन करता येणार नाही आणि दिव्यांगांशी बेईमानी शक्य नाही. पत्र लिहून बच्चू कडू यांनी आपल्या पदाचा राजीनामा eknath shinde यांच्याकडे पाठवला आहे. तसेच सुरक्षा देखील काढून घेण्यासंदर्भात आवाहनही केले आहे. पाहुयात नेमके काय म्हणाले बच्चू कडू. भारतातले पहिले दिव्यांग मंत्रालय महाराष्ट्र निर्माण केल्याबद्दल eknath shinde यांचे मनापासून आभार, परंतु अद्यापपर्यंत दिव्यांगांचा सर्वांगीण विकासासाठी मंत्रालयाचे काम सुरू झाले नाही. पदावर राहून हे काम होणार नाही अशी शक्यता मला मावळताना दिसत आहे. दिव्यांगासोबत बेईमानी मला शक्य नाही करता माझा दिव्यांग कल्याण मंत्रालय अभियान अध्यक्षपदाचा राजीनामा देत आहोत, ते मंजूर करून सहकार्य करावे. तसेच मला असलेली सुरक्षा काढून घेण्यात यावी, कुठलीही सुरक्षा देण्यात येऊ नये असेही ते म्हणाले. इतर राज्यामध्ये दिव्यांगांना महाराष्ट्रामध्ये मिळणारे मानधन सर्वात कमी आहे. मिळणारे मानधन वेळेवर कधीच मिळत नाही. स्थानिक स्वराज्य संस्था पाच टक्के निधी खर्च करत नाही. अजूनही स्वतंत्र मंत्री नाही आणि सचिव पण नाही. जिल्ह्याच्या ठिकाणी स्वतंत्र कार्यालय नाही, पद भरती नाही, इतर अनेक गोष्टी ज्या झाल्या नाहीत. या पदावर राहून ते होणार नाही अशी शक्यता मावळली आहे. म्हणून दिव्यांगांच्या सर्वांगीण विकासासाठी मला आंदोलने करावे लागणार आहे. पदावर राहून आंदोलन करणे शक्य नाही, दिव्यांगांसोबत बेईमानी कदापि शक्य नाही. म्हणून मी माझा राजीनामा देत आहे, तो मंजूर करून सहकार्य करावे. मला असलेली सुरक्षा सुद्धा काढून टाकावी, कुठलीही सुरक्षा ठेवण्यात येऊ नये असंही यावेळी पत्रात त्यांनी यावेळी नमूद केलं आहे. अशाच नवनवीन घडामोडी बघण्यासाठी आत्ताच आपल्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा आणि आपल्या Awaaz Maharashtracha न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.